Welcome to Rashmi's rasoi. प्रत्येकजण घरी आपापल्या पद्धतीने कैरीचं लोणचं बनवत असतात, त्यामुळे आज मी तुम्हाला माझ्या पद्धतीने तिखट कैरीचं लोणचं कसं बनवायचं ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. कैरीचं लोणचं बनवण्यासाठी आपण ही एक किलो राजापुरी कैरी घेतली. ही बघा, ही कैरी अशी दिसते आणि एकदम कडक असते, खायला पण खोबऱ्यासारखी असते. ह्याचे मी काप करून घेतलेत, म्हणजे फोडी करूनच घेत आणल्यात त्या. नंतर ह्याच्यासाठी आपण शंभर ग्राम हे जाडं मीठ वापरणार आहोत. शंभर ग्राम राईची डाळ घेतली. हे बेडेकरांचा हा लोणचा मसाला आहे, हा यूज करणार आहोत. नंतर लसणाच्या दोन कांदे घेतलेत मी हे, आणि काश्मीरी मिरची पावडर पन्नास ग्राम आपण यूज करणार आहोत आणि फोडणीसाठी तेल देखील वापरणार आहोत. ह्या कैऱ्या जेव्हा मी विकत घेतलेल्या तेव्हा मी तिथेच धुतल्या आणि थोडं नॅपकिननी पुसून त्यांच्याकडनं हे बघा असे कट करून घेतलेत. आपल्याला लहान मोठे हवेत त्या आकाराचे आपण हे पीसेस करून घ्यायचे आहेत. आता हे जाडं मीठ वापरणार आहोत आपण ह्यात. हे जाडं मीठ ह्यात घालून घेऊया आणि थोडीशी हळद देखील आपण वापरणार आहोत. चमचाभर हळद ह्यात आपण ॲड करूया. आणि आता मीठ आणि हळद ह्या फोडींना व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत. हे बघा, हळद आणि मीठ ह्याला छान आपण लावून घेतलंय. आता हे रात्रभर आपण झाकण देऊन असं झाकून ठेवणार आहोत. एक बोल ठेवलाय मी खाली, म्हणजे एक्स्ट्राचं जे पण पाणी असेल ते ह्या बोलमध्ये निघून जाईल. हे बघा, रात्रभर आपण मीठ आणि हळद लावून ठेवलेल्या ह्या फोडींना आणि तुम्ही बघू शकता जे पण मिठाचं पाणी आहे ते एक्स्ट्राचं निघालंय. आता या फोडी आपण तासाभरासाठी उन्हामध्ये ठेवणार आहोत. हे बघा, सर्व ह्या मिठात आणि हळदीत घातलेल्या कैऱ्या आपण उन्हामध्ये वाळवून घेणार आहोत एक ते दीड तासासाठी. आपल्या कैऱ्या उन्हात वाळेपर्यंत ह्या सॉसपॅनमध्ये मी पाव किलो एवढं तेल घेते आणि हे तेल चांगलं उकळवून घेते. नंतरच आपण ह्यात लसूण आणि बाकीच्या वस्तू ॲड करणार आहोत. तुम्ही बघू शकता तेल आपण छान उकळवून घेतलंय. एक दोन मिनिटासाठी ह्याचं टेम्परेचर थोडं आपण कमी करून घेणार आहोत. गॅसवरनं मी हे खाली उतरवलंय सॉसपॅन.
हे बघा, तेलाचं टेम्परेचर थोडं कमी झालंय. सर्वात आधी यात आपण लसूण घालणार आहोत. लसूण घातल्यानंतर हिंग घालणार आहोत दोन चमचे. नंतर ही राईची डाळ घेतली आहे ती ॲड करूया. पन्नास ग्राम एवढी घेतली आहे मी. व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करून झालं की आपण पहिला काश्मीरी पावडर ॲड करणार आहोत. चार चमचे घेतले काश्मीरी पावडर. काश्मीरी पावडर तुम्ही आवर्जून घाला, म्हणजे लोणच्याला छान लाल रंग येतो. आणि हे जे बेडेकर लोणचे मसाला मी घेतलेला त्याचा हाफ पॅकेटच आपण यूज करणार आहोत. हे हाफ पॅकेट ॲड केल्यानंतर व्यवस्थित हे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. मी मुद्दामच हे गॅसवरनं खाली उतरवून मग मसाले ॲड केलेत, म्हणजे ते जास्त करपणार नाहीत आणि लोणच्याला देखील चांगला लाल रंग येईल. आता आपल्या फोडी वाळेपर्यंत हा तेलाची फोडणी देखील गार होईल, नंतरच हा मसाला आपण त्यात ॲड करणार आहोत. हे बघा, ह्या फोडी एकदम व्यवस्थित अशा ड्राय झाल्यात. तुम्ही बघू शकता थोडं पण पाण्याचा अंश नाही आहे त्याच्यात. आता ही फोडणी आपण जी तयार केलेली मसाल्याची ती ॲड करणार आहोत. फोडणी पण पूर्ण गार झाल्यावरच ॲड करायची आहे. हे बघा, जी आपण तयार केलेली फोडणी होती ह्या फोडींवर व्यवस्थित ओतून घेतली आहे. आता ह्याला मिक्स करून घेणार आहोत. मी हातानेच ही फोडणी ह्याला व्यवस्थित लावून घेते, म्हणजे सर्व फोडींना हा मसाला लागला जाईल. तुम्ही बघू शकता जेवढा सुंदर कलर आत्ता दिसतोय तेवढा सुंदर कलर वर्षभर जरी हे लोणचं तुम्ही असंच ठेवलं तरी पण असाच रंग राहील ह्याचा. आता हे आपलं मिक्स करून झालंय. आता एका कोरड्या काचेच्या बरणीत आपण हे लोणचं भरून घेणार आहोत. हे बघा, तयार झालेलं कच्च्या कैरीचं लोणचं ह्या बरणीत मी भरून घेते. हे बघा, सर्व लोणचं आपण ह्या बरणीत भरून घेतलंय. आता जरी तुम्हाला वरती तेल दिसत नसेल, उद्या पुन्हा मी तुम्हाला ही बरणी ओपन करून दाखवेल, म्हणजे तेल वर छान येईल. आणि चार ते पाच दिवसांसाठी हे लोणचं आपण मुरवाय करता ठेवणार आहोत.
पाच ते सहा दिवस झालेत आपण हे लोणचं मुरत ठेवलेलं. हे बघा, झाकण काढून दाखवते किती सुंदर असं हे आपलं कैरीचं लोणचं तयार झालंय. हे एका बोलमध्ये मी काढून घेते. तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे राजापुरी कैरीचं तिखट लोणच्याची रेसिपी आवडली असेल तर या उन्हाळ्यात तुम्ही पण नक्की एकदा तरी हे लोणचं घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे लोणचं कसं झालंय ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या कच्च्या कैरीच्या तिखट लोणच्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.